नमस्कार मंडळी, मी Dr. Smarat Jankar पुन्हा एकदा GUT FIT CLUB चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, हा नोव्हेंबर महिना पाईल्स अवेअरनेस मंथ म्हणून आपण साजरा करतो. हा महिन्यामध्ये आपण एक ठाम घेतलेला आहे की प्रत्येक दिवशी एक व्हिडिओ आपण रिलीज करणार आहोत. प्रत्येक दिवशी पाईल्सबद्दल वेगवेगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला माहिती देणार आहोत. तर आजची माहिती डॉक्टरांकडे गेल्यानंतर पाईल्सची निदान डॉक्टर कसे करतात, गुदाशयाची तपासणी, प्रोक्टोस्कोपी, कोलोनोस्कोपी हे कशी होती, ह्या गोष्टीबद्दल आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आपण पाईल्सचे निदान करण्याची प्रक्रिया काय असते ह्याबद्दल समजण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, पाईल्स हा गुदाशयाचा एक आजार आहे. त्यामध्ये गुदाशयामधले रक्तवाहिन्या सुजतात आणि टप्प्यामध्ये grade one, grade two, grade three, grade four ह्या चार टप्प्यामध्ये सुजन असतो. त्याला डॉक्टरांनी बघून त्याची ट्रीटमेंट करतात. तोच कसा होतो, तुम्ही डॉक्टरांकडे गेल्यानंतर तुम्हाला काय अपेक्षा करायला हवं, हेच व्हिडिओमध्ये समजण्याचा आजचा प्रयत्न आहे. मित्रांनो, ज्या वेळेला आपण पाईल्स वाटतं म्हणजे काही रक्त येतो, काही सुजन येतो, गुदाशयाच्या तिथं आपल्याला त्रास होतो किंवा काही प्रेशर जाणवतो, अनकम्फर्टेबल असतो किंवा बद्धकोष्ठता जाणवतो, त्यावेळेला आपण एक चांगल्या क्वालिफाईड जनरल सर्जन किंवा प्रोक्टॉलॉजिस्ट किंवा कोलोरेक्टल सर्जनकडे जाऊन दाखवणं गरजेचं आहे. ज्या वेळेला आपण त्यांना भेटतो त्यावेळेला लाजायचं नाही, कारण आपणाला ह्या गोष्टींचा निदान करायचं आहे आणि आपला जो काही चिंताचा विषय आहे, अँझायटी आहे, टेन्शन आहे, हे पूर्ण आपणाला काढायचं आहे. त्यासाठी आपण डॉक्टरांकडे गेलेलो आहोत. तर तुम्हाला काहीही होत असेल, मला हलकं पोट दुखतं, मला खालून असं प्रेशर आल्यासारखं वाटतं, असं नाही. तुम्हाला काय होतो, रक्त येतो मोशनच्या ठिकाणी किंवा तिथं खाजवतं, दुखतं, जे काय आहे ते पूर्ण बिनधास्त बोलणं गरजेचं आहे. म्हणजेच पहिला टप्पा असतो हिस्ट्री टेकिंग. डॉक्टरांकडे गेल्यानंतर तुम्हाला काय वाटतं तुम्ही सांगायचं आहे आणि काही गोष्टी जर क्वालिफाईड डॉक्टर असतील तर ते तुम्हाला विचारतात. म्हणजे जर का पन्नासीच्या नंतर अशी लक्षणं असतील तर त्याच्यासोबत तुम्हाला वजन कमी होतो का, भूक नाही लागत आहे का, किंवा काही गाठ वगैरे आहे का, तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला कॅन्सरचं असं लागण झालेलं आहे का, अशा गोष्टी आपणाला तुम्ही बोलणं किंवा डॉक्टर विचारणं अपेक्षित आहे.
त्याचबरोबर बद्धकोष्ठता आहे का, म्हणजे piles होण्यासाठी कारण काय आहे, बद्धकोष्ठता कोणता प्रकार आहे, बद्धकोष्ठतामध्ये तुम्हाला खूप ताकद द्यावं लागते, खूप वेळ बसावं लागते किंवा खूप प्रेशर द्यावा लागतो किंवा मोशन झाल्यानंतर एक मोशन कंप्लीट न झाल्यासारखं फिलिंग होतो. ह्या सगळ्या गोष्टी तुमची हिस्ट्री म्हणजे तुमचा आणि डॉक्टरांच्या संभाषणमधून उघडकीस येणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेशंटची सुद्धा स्वतःची जबाबदारी आहे. ह्या गोष्टी बिना संकोचपणे आपण डॉक्टरांना सांगणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला ही पूर्ण हिस्ट्री घेतल्या जाते त्यानंतर एक प्रायव्हसीमध्ये तुम्हाला एक्झामिनेशन केले जातो. एक्झामिनेशन म्हणजे काय, जर तुम्हाला piles वाटत असेल फक्त गुदाशय एक्झामिन करणं असे नाही, तुमचं पोट बघणं गरजेचं आहे. तुम्हाला ॲनिमिया आहे का, रक्त शरीरामध्ये कमी आहे का, दुसरं काही पोटाला गाठ आहे का, दुसरी काही गोष्ट आहे का, ही तपासणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर महत्त्वाचा पाईल्समधील तपासणी म्हणजे anal एरिया, प्रायव्हसीमध्ये फक्त तितका एरिया, जर का फिमेल पेशंट असेल त्यासोबत फिमेल अटेंडंट किंवा मेल पेशंट असेल मेल अटेंडंट, जर का तुम्ही एक्झामिनेशन करत असाल, मेल डॉक्टर असतील, फिमेल पेशंट एक्झामिनेशन असेल तर फिमेल अटेंडंट असतात. मग त्यामध्ये आपण प्रॉपर लॅटरल एका साईडला कुशीवर एका कुशीवरती झोपून तपासणी केली जाते, ज्यामध्ये गुदाशयाच्या आजूबाजूला काही सुजन आहे का, तिथं काही क्रॅक्स आहेत का, तिथं काही खाज आहे का, किंवा बाहेर तपासणीला काही पाईल्सचं एक्सटर्नल कंपोनंट दिसतं का, हे सगळं डॉक्टर पहिलं व्हिज्युअली बघतात. आणि त्यानंतर एक ग्लोव्ज घालून, हातमोजे घालून आतील भागू बाजू तपासणी आपल्या बोटाने तपासणी करून बघतात. त्याला आम्ही डिजिटल रेक्टल एक्झामिनेशन म्हणतो. जितका क्वालिफाईड आणि चांगला सर्जन आहे तितकं त्याच्यामधून माहिती चांगलीशी आणि पुरेशी आपल्याला भेटतो. जर का तुम्हाला वेदना नसतील, म्हणजे fissure नाही किंवा तिथं काही खूप मोठी गाठ नाही किंवा तुम्हाला खूप पेन नाही, तशा कंडिशनमध्ये एक पुढील तपासणी म्हणजे प्रोक्टोस्कोपी करून बघतात. तो प्रोक्टोस्कोपी साधी ओ पी डी बेसिसची प्रोक्टोस्कोपीसुद्धा देखील असू शकतो किंवा आजकालची एक नवीन प्रोक्टोस्कोपी आहे व्हिडिओ प्रोक्टोस्कोपी, ज्याच्यामध्ये कॅमेराद्वारे आपण पूर्ण piles आतील किती सुजन आहे, कोणता ग्रेड आहे, पाईल्ससोबत दुसरं काही गोष्ट आहे का, हे पहिल्या चार पाच सेंटीमीटरमधलं पूर्ण तपासणी करतो. पण व्हिडिओ प्रोक्टोस्कोपी किंवा प्रोक्टोस्कोपी तुम्हाला वेदना असेल तर करणं योग्य नाही, कारण वेदना वाढू शकतो. आणि ही जी काही प्रक्रिया आहे डिजिटल रेक्टल एक्झामिनेशन, ह्याच्यामध्ये पंधरा ते वीस सेकंदामध्ये केला जाऊ शकतो. आणि प्रोक्टोस्कोपी जो आहे एक तीस मिनटं ते साठ मिनटामध्ये, तीस सेकंद ते साठ सेकंदामध्ये आपली पूर्ण तपासणी होऊ शकतो. थोडाफार प्रेशर जाणवू शकतो, जास्त काही वेदना होत नाही.
काही काही पेशंटमध्ये जास्त piles सिव्हिअर नाही, पण तुमची जी हिस्ट्रीमध्ये आहे मोशनसोबत खूप सारं रक्त येतं किंवा वजन कमी आहे होतं आहे, गेल्या काही महिन्यामध्ये चार पाच किलो वजन कमी झालं, खूप अशक्तपणा आहे किंवा भूक लागत नाही आहे, असं जर करत असेल तर कोलोनोस्कोपीसुद्धा करण्याची गरजेची असतो. कोलोनोस्कोपीचा हेतू काय आहे? कोलोनोस्कोपी तुम्हाला काही वेळेस कोलोरेक्टल कॅन्सर शक्यता असेल, I B डीची शक्यता असेल, कोलोरेक्टल पॉलिपची शक्यता असेल, सिग्मॉइडोस्कोपी किंवा कोलोनोस्कोपी करून प्रॉपर निदान केले जातं. आणि ह्या सगळ्या गोष्टी हे डॉक्टर प्रॉपर क्वालिफाईड असेल सिक्वेन्शियली करून बघतात. आणि काही काही वेळेला ब्लड टेस्ट, हिमोग्लोबिन लेवल बघण्याची गरज पडते आणि काही वेळेला आतडीची वरची पोटाची कारणामुळे सुद्धा piles आपल्याला जाणवू शकतो. लिव्हरचा प्रॉब्लेम आहे, पोर्टल हायपरटेन्शन आहे किंवा काही गाठ आहे, त्यासाठी एक सोनोग्राफीसुद्धा अत्यावश्यक ठरू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर करता piles वाटत असेल तर एका qualified M B B S M S general surgeon किंवा एक M B B S M S colorectal सर्जनला जाऊन भेटणं आणि त्यांच्यासोबत बिना संकोच, लाज न बाळगता सगळ्या गोष्टी बोलणं आणि प्रॉपर तपासणी करून घेणं आणि त्याची निदान करून घेणं आणि निदान झाल्यानंतर सर्जरीसाठी गडबड करू नका. सर्जरी कधीही इमर्जन्सी लागत नाही. त्याची निदान केल्यानंतर प्रॉपर त्याला मुळापासून ट्रीटमेंट करणं हे सर्व काही गरजेचं आहे. आणि ह्या पद्धतीनं तुमचा पाईल्सचा एक क्वालिफाईड कोलोरेक्टल सर्जन निदान करतात आणि त्याला प्रॉपर ट्रीटमेंट देऊन त्याला पूर्णतः मुळापासून क्युअर करतात. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना सगळ्यांना ह्याच्याबद्दल नॉलेज द्या. तोच तर आमचा piles अवेअरनेस मंथचा उद्देश आहे. आणि आमचा channel Gut Fit Club subscribe करा. चांगले चांगले व्हिडिओ आले तर तुम्हाला नोटिफिकेशन भेटतील. न विसरता उद्या येणारा पाईल्सबद्दलचा व्हिडिओ आवर्जून बघा. धन्यवाद.